साहित्य सख्यातर्फे आयोजित manatlya athvani, madhli sutti नि डब्याच्या गोष्टी ऐकूया तर. लेखिका मंगला साळुंखे, वाचन स्वर दीपाली कात्रे. विषय वाचला manatlya athvani आणि ते सुद्धा मधली सुट्टी आणि डब्याच्या गोष्टी. आहा, माझं मन तर शाळेतल्या नोकरीच्या दिवसात गेलं खरं. त्यावेळेस ना शाळेतल्या मुलींचे आकर्षक रंगाचे विविध आकाराचे डबे मला नेहमीच भुरळ घालत असायचे. आणि आज तोच विषय वाचनात येताच मला माझ्या बालपणीच्या डब्याची आठवण झाली. डबा खाल्ला, डबा संपला, डबा सांडला, डबा मांडला असे शब्दप्रयोग आपण बोलताना सहजपणे करतो की नाही? आणि या शब्दांमुळे marathi भाषेची गोडी वाढते हो. ऐकणाऱ्याला त्याचा अर्थही सहजपणे कळतो. या मधल्या सुट्टीतील डब्याशी माझे नाते जरा उशिराच जोडले गेले. म्हणजे तसा लहानपणी प्रवासाला जाताना घरचा डबा, पाण्यासाठी प्रसिद्ध असलेला तो फिरकीचा पितळी तांब्या यांची माझ्याशी ओळख झालेलीच होती. तसेच आजोळी जर कोणाकडे पाहुणे म्हणून जाताना काय करायची आई? आई घरून केलेले रव्याचे लाडू, चिवडा, चकली हा डबा नेत असे. त्याचा परिचय मला झालेलाच होता हो. आणि वडिलांची फिरतीची नोकरी, मग त्यामुळे पहिली ते चौथीपर्यंतचं शिक्षण माझं पिंपळसुटी, लासुर्णे, मलठण, शिरूर अशा गावातून झालं. खेडेगावातून हो. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि घर यांच्यात फारसं अंतरच नसायचं. त्यामुळे काय, जेवणाच्या सुट्टीची घंटा ठण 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 झाली की पळतच घरी यायचं, जेवायचं पटापट आणि लगेच शाळेत जायचं. त्यामुळे शाळेत डबा नेण्याचा प्रश्न उद्भवलाच नाही. आता पाचवी ते सातवीचं शिक्षण दौंडच्या जिल्हा परिषद शाळेत झालं. हां, म्हणजे साधारण काळ सांगते तुम्हाला 1970 ते 72. तो होता दुष्काळाचा काळ. त्यामुळे जिल्हा परिषद शाळेत पोषण आहार देण्यास सुरुवात केलेली होती. शाळेतील शिक्षिका, मावशी आणि सातवीच्या वर्गातल्या जरा वयाने मोठ्या असलेल्या मुली या सगळ्यांच्या मदतीने छान रव्याचा सांजा तयार केला जायचा बरं का. म्हणजे तो रवा मक्याचा असायचा बरं का. आता मी सांजा घेण्यासाठी रिकामा डबा घरूनच नेत असे. सर्वांना मधल्या सुट्टीत एकाच चवीचा गरमागरम असा सांजा मिळत असे. तो आम्ही अगदी आवडीने खात असू. अशा या वैशिष्ट्यपूर्ण समान डब्याची चव अजूनही मला आठवते. आता आठवी आली, हायस्कूलमध्ये नको का प्रवेश घ्यायला?
वय वाढलं नाही का, म्हणजे मग हायस्कूलमध्ये आले. शाळेची वेळ हो सकाळची 7 ते 12. हां, पाण्याची सुट्टी 9 ते 9:30 बरं का. या मधल्या सुट्टीचं आकर्षण डब्यापेक्षा माझी जीवाभावाची मैत्रीण संध्या ही होती. संध्या SRP camp भागात राहत होती ना, त्या कॅम्पमधील हॉलमध्ये दर बुधवार आणि शनिवार या 2 दिवशी पिक्चर दाखवला जात असे. संध्या मात्र चित्रपट वेडी बरं का. तिच्याकडे पिक्चरची स्टोरी रंगवून सांगण्याची अशी काही कला होती काय विचारूच नका. एका पिक्चरची स्टोरी ती मधल्या सुट्टीत सांगत सांगत असे 3 दिवस घालवायची. अहो रंगवून सांगत असे ना ती. संपूर्ण पिक्चरचं डोळ्यासमोर असं ती काही उभी करायची. संध्याची ही पिक्चरची स्टोरी मी तहान भूक विसरून ऐकत असे. त्यामुळे काय, मधल्या सुट्टीतील डब्याची मला गरजच कधी भासली नाही. म्हणजे आईला सकाळी उठून माझ्यासाठी डबा करण्याचा त्रास मी कधीच दिला नाही. पिक्चरची स्टोरी ऐकणं हाच माझा डब्याचा पोटभरीचा खाऊ होता. अर्थात त्या वयातील ते आकर्षणही असेल. हां, 11वी झाली, नंतर मग D.Ed कॉलेजला पुण्यात प्रवेश मिळाला. आता कॉलेज आणि वसतिगृह एकाच परिसरात. कॉलेजची madhli sutti झाली की मी वसतिगृहात जाऊन मावशीनी केलेला गरमागरम जे काही असेल ते खायचं आणि कॉलेजमध्ये येत असे. आता वसतिगृहात आठवड्यातील वारांप्रमाणे पोहे, उपीट, साबुदाणा खिचडी, चुरमुऱ्याचा चिवडा असा लिमिटेड खाऊ देत असे. अजूनही माझ्या आयुष्यात मधल्या सुट्टीतील डबा नेण्याची वेळ आलेलीच नव्हती अहो. आता लग्न झालं बरं का, शाळेत नोकरी लागली, मधल्या सुट्टीतील डब्याचं आणि माझं नातं इथं जोडलं गेलं. हां, तसे डब्याबद्दलचे माझे आकर्षण खूपच कमी झालेलं होतं. पण तरी देखील शिक्षक खोलीत बसून डबा खायचे की नाही सगळेजणं, आम्ही सगळेच सहकारी शिक्षकांबरोबर डबा खाण्याचा आनंद आता मी खरं तर मनापासून घेतला. म्हणजे मी पहिली ते चौथीच्या सर्व वर्गावर अध्यापनाचं काम केलं. प्राथमिक शाळेतील मुली खूपच निरागस, निष्पाप असतात हो. बाई म्हणजे त्यांचं दैवतच. त्यामुळे पालक भेटीला वर्गात आले की मला विश्वासाने सांगायचे, बाई अहो माझी मुलगी डबा खात नाही, डब्यात भाजी नको म्हणते, तिला आवडणारी भाजी नसेल तर सगळा डबा न खाता तसाच परत आणते. अहो बाई तुम्ही तिला काहीतरी सांगा ना, तिला डब्यासाठी रागवा की. <laughs> पालकांच्या मुलींच्या या डब्याविषयीच्या तक्रारी ऐकून मी थोडा विचार केला. हां, विद्यार्थिनींना ज्ञानदान करण्याबरोबर त्यांच्या आहाराची काळजी घेतली पाहिजे, अत्यंत गरजेचं आहे. वर्गातील विद्यार्थिनींच्या सुट्टीतील डब्यांसाठी एक उपक्रम राबवणे आवश्यक आहे. ठरला. एक दिवस शाळा भरल्यानंतर परिपाठाचा तास संपला, अभ्यासाला सुरुवात करायची होती. त्या अगोदर मी मुलींशी डब्याविषयी गप्पा मारायला सुरुवात केली. मुलींनाही जरा आज वेगळंच वाटलं बरं का.
काय गप्पा चालल्यात नाही, पण त्या डब्याच्या गप्प्या. मुलींनीही गप्पांमध्ये आवडणाऱ्या भाज्या, पदार्थ यांची माहिती हळूच दिली. मग मी मुलींना सांगितलं, उद्यापासून तुम्ही 2 डबे आणायचे. छोट्या सुट्टीसाठी छोटा डबा, मोठ्या सुट्टीसाठी दुसरा डबा. हां, छोट्या डब्यात काय आणायचं? हां बरोबर राधा, तू विचारतेस तो प्रश्न अगदी बरोबर आहे. 5 मिनिटात संपेल एवढाच खाऊ आणायचा, कळलं का राधा? बघ, राजगिरा लाडू, वडी, भाजलेले दाणे, फुटाणे, डाळिंबाचे दाणे, खजूर, काकडी, गाजर यांचे तुकडे, यापैकी तुम्हाला आवडेल ते पदार्थ बरं का. रोज वेगवेगळा पदार्थ आणायचा. हं, मोठ्या डब्यासाठी सोमवार ते शुक्रवार पोळी भाजीचं, शनिवारी मात्र तुमच्या आवडीचं खाऊ. यामधल्या सुट्टीतील डब्यात वारांप्रमाणे कडधान्यांच्या उसळी, पालेभाजी, बटाट्याच्या काचऱ्या, फळभाजी आणि एक दिवस आवडणारी भाजी, अशा भाज्याही आम्ही ठरवून दिल्या. आणि मग काय, मी रोज सुट्टीच्या अगोदर आणि शाळा सुटण्या अगोदर डबा पाहणार आहे सांगितलं त्यांना. या उपक्रमामुळे हळूहळू सर्व भाज्या खाण्याची मुलींना आवड निर्माण झाली. आता नावडती भाजी आवडती बनली. सकस चौरस आहारामुळे मुलींच्या आजारपणाच्या तक्रारी कमी झाल्या, याचा मला खूप आनंद झाला. म्हणजे मुलींचा हा आनंददायी डबा मला नोकरीत खूप आनंद देऊन गेला. आहे की नाही गंमत? आता या 70च्या वयात हे डबा प्रकरण संपलंय? अहो नाही ना. उशिराच्या वयात जोडलेले हे डब्याचे नाते अजूनही अतूट राखले आहे. आता नोकरीला जाणारी ती मुलगी आणि मिस्टरांसाठी सकाळी 9:30पर्यंत डबा तयार ठेवावाच लागतो हो. <laughs> अशा या जीवनात येणाऱ्या आगळ्या वेगळ्या डब्याची ही कथा कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा.